नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्यव्यवस्था प्रश्नचिन्हाखाली, दुर्गम भागात अजूनही घरी प्रसूतीची धक्कादायक वास्तवस्थिती. नंदुरबार जिल्हा देशाला स्वातंत्र्य मिळून सात दशकांहून अधिक काळ उलटूनही अद्याप आरोग्य सेवेपासून वंचितच राहिल्याचे गंभीर चित्र पुन्हा एकदा पुढे आले आहे. विशेषतः सातपुड्याच्या अतिदुर्गम भागात आरोग्य सुविधा पोहोचल्या नसल्याने गरोदर महिलांना आजही घरीच प्रसूती करावी लागत असल्याचे धक्कादायक वास्तव उघड झाले आहे. बांबूची काडी, बाणाचे पाते आणि दाढीच्या ब्लेडचा वापर करून प्रसूती केली जात असल्याने आई मुलाच्या जीवाला मोठा धोका निर्माण होत आहे. सुरक्षित मातृत्वासाठी राज्य शासनाच्या पाच मोठ्या योजना, जसे की जननी सुरक्षा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा मातृत्व अभियान, प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना, नाव संजीवनी योजना आणि मातृत्व अनुदान योजना या नियमितपणे राबवल्या जातात. शिवाय या योजनांसाठी गेल्या दीड वर्षांत तब्बल सातशे एकाहत्तर कोटी रुपये खर्च केल्याची माहिती मिळते. तरीही प्रत्यक्षात दुर्गम गावांमध्ये आरोग्य सेवा अपेक्षित पातळीवर पोहोचत नसल्याने हा प्रचंड निधी गेला कुठे, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. धडगाव व अक्कलकुवा तालुक्यातील अनेक गावांमध्ये अजूनही आरोग्य सुविधा अपुऱ्या असल्याने महिलांना घरातच प्रसूती करावी लागत आहे. केंद्र शासनाने नंदुरबारला आकांक्षी जिल्हा घोषित करून विशेष निधी देत असूनही जमिनीवर बदल जाणवत नाहीत. कुपोषण कमी करणे, मातामृत्यू दर घटवणे आणि आरोग्य सेवा सर्वांपर्यंत पोहोचवणे हे उद्दिष्ट असतानाही आदिवासी महिलांपर्यंत योजनांचे लाभ पोहोचत नसल्याचे वास्तव चिंताजनक आहे. राज्यकर्त्यांनी नंदुरबारसारख्या अतिदुर्गम जिल्ह्यातील आरोग्य समस्यांकडे गांभीर्याने लक्ष देणे अत्यंत आवश्यक झाले आहे. अन्यथा राज्याची प्रगती ही केवळ कागदोपत्री राहील आणि दुर्गम भागातील नागरिक मात्र मूलभूत आरोग्य सुविधांसाठीच झगडत राहतील. Emarathi News network.
ही अनेक वेळा उशिरा येतो. रस्ते नाहीत, एकशे आठच्या रुग्णवाहिका या भागात येत नाहीत, प्राथमिक आरोग्य केंद्रांच्या रुग्णवाहिकाही पाड्यांपर्यंत पोहोचणे अशक्य स्थिती आणि खराखुरा ग्राउंड रिपोर्ट. अनेक माता सरकारी रुग्णालयांपर्यंत पोहोचू शकत नाहीत, अनेक बालकांची जन्मप्रमाणपत्र निघत नाहीत आणि अनेक योजनाही फक्त कागदावर राहतात. अतिशय विदारक आणि भयान अशी ही परिस्थिती आणि त्यावर मात न करू शकणारी आपली आरोग्य व्यवस्था. दरवर्षी होणारे बालमृत्यू आणि कुपोषण यावर होणाऱ्या बातम्या, तात्पुरती सरकारने केलेली मलमपट्टी आणि परंतु कायमस्वरूपी न केलेल्या उपाययोजना याचंच दर्शन म्हणजे अतिदुर्गम भागातील ही खरोखरी वस्तुस्थिती. शासन स्तरावर या बातमीनंतर तरी निश्चितपणे याची दखल घेतली जाईल का, हा सगळ्यात मोठा सवाल. आणि अशाच पद्धतीची बाळंतपणं यापुढची तरी आपण रोखू शकतो का? तसेच शासन स्तरावर नवसंजीवनी अंतर्गत पूर्वीची दाईंची प्रशिक्षणाची योजना कार्यान्वित होईल का, या प्रश्नासह
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.